काय धमाका इथून तिथून दारातले आसरूनच आपल्याला उचललेले बघा.
ते घरचे मोठे माणसं आहेत.
तुम्हाला भीक लागली की मोठ्या माणसाला मग असल्या दलिद्रीने.
जाऊ दे, झणझणीत अशी मस्तपैकी त्याची काय आहे ती भेंडीचे का फ्राय कर.
भेंडी का काय काय तिखट करू का चांगली झणझणीत होईल मग तुम्हाला.
चांगल्या हिरव्या मिरच्या टाकून कर माय.
बघा की
उगाच त्याचं काय ऐकत बसून त्याला कर कसली करायची तसली.
आता नऊ दिवसाचा उपास आहे मला.
मला येत असले हो लय तो गाठला यातला राहू द्या ना, डोकं गरम करत बसू नका.
हो काम आहे बहिणीला लागला ती करायला. आता काल धुणं धुवायचं म्हणत होता हा, काल धुणं धुवून आणलं म्हणून आज एवढं सर्प झालं तरी अजून काम सरले नाही तर.
हा
आणि आता काय काय करायचं होतं? धुणं धुवायचं होतं का धुणं वाळू घालायचं होतं का आणायचं होतं का गट बसवायचा होता का वावरी गोळा करायची होती का धान्य गोळा करायचं होतं? आज काय काय केलं असतं तो एकटीनं?
किती मी मोठं पाप केलं काल सकाळी उठून.
हा काल त्यानं धुणं गोळा केलं ते किती त्याचं मोठं महापाप झालं, किती त्याच्यावर जाळ काढला. हा
माझे बोट परवा दिवशी बरोबर भांडे घासून घासून ठसा ठसा करायले होते ना, आधीच तर हात दुखत आहे.
त्या व्हिडिओच्या नादामध्ये अर्धे भांडे तर आम्हीच घासले होते.
काय घासले नव्हते, कुचळढ्यार घासून ठेवले होते.
घासले ते घासले ते धुतलेच नाही तर.
काय भांडे घासले होते तुम्ही लय असे उगाच चांगले म्हणून
कसले का घासे ना, पण घासले तर होते ना.
कशाला माय उगा आपलं बसले होते काम करा व्हिडिओ साठी म्हणून तेवढेच घासून बाजूला फेकले वगैरे का मी पुन्हा परत म्या घासले की सगळे
हा हे कोणाचं आहे बरं?
आणलाय ते हे करायचंय मला. बरं झालं आता मग आता पाठच करून आज खायला मागायला होती, खायला भेटलं नसतं. आज अजून ये
मग काहीतरी करावं लागेल की आता पोटासाठी आता नका का?
कालच नव्हतं खायला तर सगळ्या हाणामारीची वेळ आली.
लय दुपारी डोकं हल्लं होतं, अशी भूक लागली होती.
हा कशी हाणामारी ना ना काल तुम्ही तर होताच घरी, मग तुम्हाला बी कळत नसतंय का चटणी मिरचू काय द्या वगैरे?
हो
माणसं तळ्याला गेल्यावर भुका लागत्यात, पाण्यातलं काम केल्यावर निसरा होतंय जीवाचा निसता. हा
सगळं मला कळालं.
मग का मुदाम केलं का?
माशाचं कालवण होतं मग म्हणलं आता हे माशाचं कालवण ते बघितलं जाऊन तर पुन्हा मग जायच्या टायमाला बघत उघडून तर विकलं.
हा
म्हणलं आता हो मग ती कापत नाही टाका
अहो ते बी मी आल्यावर टाकून दिलं या. मी म्हणलं <coughs> काय चालत गणू घेऊन, तर म्हणलं भाजी. म्हणलं कशाची, तर म्हणतो माशाची. <coughs> बघा मी नदीहून आल्यावर आपण धुणं धुवून आल्यावर टाकलंय नेऊन, तेव्हा ऐकलेलंच होतं ना.
काल बरोबर उपाशी मारलं. थोडी थोडी मसुराची डाळ आणि
तिला म्हणलं की अगं एवढं मोठं माळवं होतं म्हणलं, तुम्ही बघत कसं नाहूत, काय कसं करीत नाहूत.
तिला फ्रीजमधलं उघडून बघायचं काय कोणती भाजी ठेवली काय.
कालचं दूध ठेवलं होतं बघा अर्धा लिटर आणून गरम करून ठेवलेलं, आता जाऊन फ्रीज उघडलंय तर त्यात दूध आहे.
मग आता काय केलं त्या दुधाला?
आता आणून गरम करावं लागणार आहे मला. पसरत नाही, बघावं लागेल कसं राहतंय कसं नाही.
आता ते राहील का चांगलं?
आता लाईट गेलेली काल असलं तर. कुमार
आणि जार कुठं न्यायला का पाणी
हाय कुमार काय करा, फ्रीज मध्ये दुधाचं पातील आहे, छोटं पातील आहे, ते घेऊन या.
जाण असते तर उकळी बी घेऊन.
तुम्ही बी पैसे खर्चून आणता, तुम्हाला ध्यानात बी कसं राहत नाही ग?
मला वाटलं आई चहा केला असेल तिनं,
हा?
ए ए आग जरा तिला जरा माणसं चहा पाणी व्हायला हा होय हा
तिला काय म्हणलं होतं काल? नाही आता ठेवायचं सडा सडा सारवण पारुसन करून खायचंय त्याच्यावर.
हो त्याच्यावर करूनच खायला या.
जरा सकाळ अग दिवसा बराबर उठत जावं लागतं ना त्याची अम्मा इकडे बघ, इकडे बघ, इकडं टकुऱ्यात घालून ही उपासाला गोपळा.
बरं बरं
हा कळत का तुला?
उपासाला आणलाय का तुम्हाला माझ्या डोसक्यात घालाय आणलाय?
हा हा मग तुला कळत का पहाटे उठून तुला माहित नाही पहिला रिवाज माझा कसा आहे ते?
मी काय बांड पोरगी आहे का बारा वर्षाची पहाट उठून जुलायला?
हा अगारी टंग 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 करतीच की म्हातारी कोण म्हणेल तुला?
टांग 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 करतेस की
सांगा लागलीस मला. हा होय
जिबा उचलायला तेवढं आहे तर खबीर.
अगं तुला कळत नाही का पहाटे उठणं, सडा सारवण करणं, नवऱ्याला पाणी ठेवणं.
हो
आता दहा बारा वाजा लागलेत माझ्या आंघोळीला.
आईला ठेवून द्यावं लागेल
मग आता कसं करावं?
हा काय तर सुना आल्या आता दोन घरात, कशाला
असा अर्ध्या तासानं नानाला.
काय करायचं? दोन दोन सोना, दोन दोन सुना पाणी का दिना आणि मूत का पिना, असं असतं या सुनायचं.
पुरा आम्हाला नेऊन बनावा त्यांना. हा सव लावून ठेवली तर आता आता काय गती कंतीन काय म्हणते तिथं काय उदाहरण आहे?
हाय की माय
हा सुनताय कोण गती कोण काहीतरी आहे बघ असं.
बुड्ढी बोलते सुनताय कोण
हा सुनताय कोण?
नानाला अर्थ बी काय घ्यायला येत कुठले कुठं
हा तुला
येत नाही तर पर तरमळ किती आहे उचला भांड्याचं टप इकडून ठेवा.
बाले मला सकाळ सकाळ नाश्ता गरम गरम खायची सवय.
हो
काय माझ्या लेकी होत्या तेव्हा मला उठल्या उठल्या एक काठीचा दणका की एक फार फुकारीचा एक दणका, किती गरम गरम खायला होता माझ्या लेकी होत्या तेव्हा.
काय फोन करून तुम्हाला बोलते नाना, मग त्याला का हो नाना आम्ही तुम्हाला वाचविलं म्हणून तुम्ही आमच्या मागे.
घालतं तीच का नाही खाऊ? होय
हा
मनीषा ताई तर आधी म्हण त्याला
कळत नाही.
हे उचला, हे बी टप उचला, उचला हे एवढे भांडे
उचला हे एवढं इथलं, मी उचला इथलं
काल धुणं घ्या धुवायला गेला, मला उगाच साधं तरी विचारायचं
काय?
दोन कसं धुवायचं
धुणं धुवत
हम्म
आला
काय करा काय?
तुमचा कसा फेस पडायला का काही त्यांना विचारायचं की आधी.
होय
हो खरं आहे
लय तकलीफ होत झाली का काल धुणं धुताना? हा
ते आम्हाला ठावा. आता तुम्हाला सांगून काय आमचा हळू भारी होणार आहे का?
हायला मी लय हसत बसलो होतो लेकराला सांभाळीत घरी.
हो
लेकरू होतं की माझ्या बी अंगावर.
बरं झालं की मग काय तर तुम्हाला पाहिजे लेकरू बी पाहिजे
हा कंबर कंबर चाटून
लेकराला बी बघावं लागतंय
किती जीव लावा बायकोला, काय मायला आलो शंभरची नोट हातात बायकोला घातली.
काय तरी लावता माय. कवा कवा
आयला घातली नाही, परवा दिवशी नाही दिले शंभर रुपये तुला खर्चायला.
मग गेले की खर्च का ठेवले ते
हा सोनाला शंभर दिले, नातीला पन्नास दिले, त्या गाबराला पन्नास खर्च दिले, दोघं तिघायला कोणाला दहा दे कोणाला पाच दे. हा कुठून आणायचे का मी पैसे? हा लेकी म्हणतात आणि माय आमच्या लेकराला पैसा देत नाही आमचा बाप. होय सांग हे.
देत नसताल म्हणून म्हणत बी
नाना
हा
असत्याला आता काय
देत नाव म्हणलं तुम्ही बी दाखवायला बोलून दिले असते तर गप बसला असता.
हम्म
हे गाणं म्हणू का तुझ्यावर सकाळ सकाळ?
मला
काय ते हारण गेली मला काप सोडून.
हा.
हा हा?
हो म्हणा की
माझी बायको किती लाडाची, अगं बया बया, माझी बायको किती लाडाची आणि
माझी हारण गेली कळप सोडून म्हणत की.
आणि माझी लाडकी गेली मला सोडून, माझी लाडकी गेली मला सोडून. कसं वाटतंय का गाणं?
आता लय चांगलं
काय
हा?
आता
आणि तुला काय कोणती गोष्ट माझी तुला गोडच दिसत नाही, पटतच नाही.
पटत नाही
तुला येत आहे का मन बरं?
नाही बाय, मला येत, मला कवा येत, मी एवढी गायनवाली
हा?
मी अर्धा लिटर दूध आणलं होतं का,
नाही.
अगं
चहा करून प्याला.
हा
आणि ती काय म्हणले दुकानावरून आणलं का?
आज म्हणलं आज ही जीव आहे
हा
तर मी म्हणलं फ्रीज
माझा
हा
मध्ये दूध आहे तुम्हाला चहाला.
तरच तुझी जिंदगी आहे खरी. हा आहे का नाही?
हाय की मग कोण नाही.
मी मेल्यावर पुन्हा किती म्हणशील माय माझा नवरा लय होता चांगला, अशी
हे
काय सणासुदीचा नाना एवढा तावा?
म्हणशील का नाही?
दलिंदर काय आहे गे,
आज तुला सांगायला का?
काय सांगायचे?
हा करायची गरम पटकून.
तुम्हाला चहा गरम व्हायला जरा बसा शांत. मग आता म्हणले मला आंघोळीच्या आधी बसायच्या अगोदर मला चहा आधी, मला आणू का बाथरूमात?
हो
हा मग लोकाच्या किती लोकांना आज आज किती आठवत असेल. हा? ज्याला बाया नवरे नसल्यावर बायकोला नसल्यावर हे असं बोलते तर कसं बोलताव आपण?
काय आठवत असं
कशी आई बघून फेकून घालतीस तो तोंडावर.
कसं तोंडावर हाणावं त्याला सकाळ सकाळ.
काय नाना बोलायले तर काय नाही बाई, आईची गंधाची बाई.
कसं तुला वाटतंय माझ्यावर लय तू ताशेरा करते ग म्हणून सांगायला.
तुम्ही करता तासिऱ्या दोघं ते
हा असं नसतंय.
नाना बॅटरी चालूच आहे तुमची, दाखवा पसाऱ्यात.
हा
तासिऱ्या दोघं करता वाचता म्हणून होतंय तेवढं ना.
म्हणूनच म्हणतोय मला नीट बोलल्यावर किती सुख देईन तुला ह्या जिंदगीत. हा
काय तुम्हाला काट्या घालते का? भडा भडा भडा
हा का त्या नाही तर काय तर उठतेच की कुठं बघूनच हान, कुठं हांडाच फेकून हान.
ठेवू ठेवू
कशाला?
हा मला
किती किती
माझ्याशी हे बघ, बायाची माया कुठं असते? हा वरून वरून माया उपाशी झोप ग बाया, पण ह्या गड्याची माया कुठं असते?
हा हा
हातानं करून खाऊ घालायची.
ह्या हृदयामध्ये असते, हृदयामध्ये. पण ती म्हणून दाखवीत नसतोय गडी, पण त्या बायकोला कुठं कळत या?
बर नाही कळत तिला कवा कळायचं?
हा हा ती लय असती या फिरून पडी आवलाद.
फिरून पडी आवडत
मी कशाला म्हणू, तुझ्या तुझ्या तोंडानं म्हण.
नाही. हो हो तुम्ही काहीच म्हणत नाव.
हा मग किती सांगितलं तरी कळत नाही टाइम.
माय मला लय काम हाय अजून.
आता दहा वाजायले तर हा दोन सुना आहेत घरात, बायको आहे, दोन तीन नातरुंड आहेत, दहा वाजायले आता चहा प्यायला.
खा खा घेतली बी नाही.
हाय काय टाइम चहा आता कुणाच्या घरी असेल का असा आता चहा प्यायचा टाइम इतका?
असतंय का म्हणून नसतंय, खटल्यावाल्याचं असतंय तसंच.
हा होय. ए काल पन्नास रुपये दिलेले काय केलेस ग?
अहो, हाय की नाही नाही, मी काहीच नाही.
काय बाय उगा ये माने जावं मला.
अगं आई, आतापर्यंत किती हलविलं किती हलविलं, जरा मुताय आणि थोडंच मुतले की वापस तिनं
हा
कोण पुढचं पुढे सर पुढे सर लाईट आली.
घेतलं ती गाय. जीव आंधळायला माझा तर नका सुद्धा गेलं केस.
बोर्ड कुठं ठेवला ग बोर्ड?
धर हो धर धरी भेंडी काप राहू दे तुला बघू.